नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. चला तर आपण पाहूया आज कोणते उपाय आहेत ते जे संकष्टी चतुर्थीला आपल्याला करायचे आहेत. पंचांगानुसार दर महिन्याला दोन वेळा चतुर्थी तिथी येते. एक म्हणजे शुक्ल पक्षात तर दुसरी म्हणजे तिथी कृष्ण पक्षात साजरी होते. त्यानुसार माघ महिन्यातील चतुर्थी संकष्टी चतुर्थी तिथी बुधवारी म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी होत आहे. हिंदू धर्मात चतुर्थी तिथीला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. ही तिथी प्रथम पूजनीय देव गणपतीला समर्पित आहे. या दिवशी गणपतीच्या विधिवत पूजा करतात, काही उपाय करतात, ते अत्यंत लाभदायक ठरतात. त्यानुसार आपण आज कोणते उपाय करायचे आहेत ते आज आपण पाहत आहोत. पंचांगानुसार माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी तिथी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पहाटे एक वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होईल, तर एकोणतीस फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार संकष्टी चतुर्थी अठ्ठावीस फेब फेब्रुवारीला साजरी होणार आहे. या दिवशी काही सोपे उपाय आपण करून गणपती बाप्पाला प्रसन्न करायचं आहे, त्यांची कृपा प्राप्त करायची आहे. तर पहिला उपाय आज पाहत आहोत आपण श्रीयंत्र आणि सुपारी. तुम्ही श्रीयंत्र घ्यायचं आहे आणि सुपारी घ्यायची आहे. तुम्ही आर्थिक समस्येने त्रस्त असाल तर काही समस्या तुम्हाला दूर करायच्या असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लाल रंगाचे कापड घ्यायचं आहे, त्यामध्ये श्रीयंत्र आणि मध्ये सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर गणपतीची पूजा करून श्रीयंत्र आणि सुपारी लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवायची आहे. या उपायाने तुम्हाला संपत्तीमध्ये वाढ होणार आहे, तुमची आर्थिक समस्या असतील त्या दूर होणार आहेत. तुम्ही आर्थिक समस्येने तुम्ही त्रस्त असाल ते समस्या तुमच्या पूर्णपणे दूर होणार आहेत. हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही फक्त सुपारी लाल कपड्यामध्ये गुंडाळायची आहे, गणपती बाप्पाच्या समोर ठेवायची आहे, त्याची पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर तुम्हाला ही सुपारी जी आहे तिजोरी ठेवायची आहे. आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर उत्तमच, तुम्ही श्रीयंत्र आणि सुपारी दोन्ही ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून त्याची विधिवत पूजा करायची आहे. म्हणजेच एखादा गणपतीचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे, ओम ग गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः, कोणताही मंत्र तुम्ही बोलू शकता. किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा बोलायचा आहे. आणि ही अभिमंत्रित झालेला जे आहे ते तुम्हाला लाल कपड्यामध्ये गुंडाळायचं आहे श्रीयंत्र आणि सुपारी, आणि ते तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हा झाला आपला पहिला उपाय. आता तुम आता तुम्हाला मी सांगत आहे दुसरा उपाय. दुसरा उपाय म्हणजे एक सुपारी घ्यायची आहे आणि वेलची, वेलची आणि सुपारीचा आपण दुसरा उपाय पाहत आहोत.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीसमोर तुम्हाला दोन सुपारी आणि दोन वेलची, अख्ख्या वेलची ठेवायची आहे आणि याची विधिवत पूजा करायची आहे. या उपायाने तुमचं सर्व विघ्न दूर होणार आहेत आणि गणपती बाप्पा तुमच्यावरती प्रसन्न होणार आहेत आणि तुमच्या जीवनामध्ये काही कितीही अडथळे असू द्या, कितीही संकट असू द्या, ते दूर होणार आहेत. हे एक तुम्हाला उपाय करायचा आहे. दोन सुपारी घ्यायच्या आणि दोन अख्ख्या वेलची आणि सुपारी ही कुठंही तुम्हाला बोळ वगैरे पडलेला नसायला पाहिजे, कीड लागलेली नसायला पाहिजे. अख्ख्या सुमा सुपारी तुम्हाला घ्यायच्या आहे, तुकडे पडलेल्या घ्यायच्या नाहीत. ह्या दोन्ही सुपारी आणि दोन वेलची तुम्हाला देवासमोर म्हणजेच बाप्पाच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचे आहे. त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायचं आहे आणि तुम्हाला एखादा मंत्र म्हणायचा आहे. ओम ग गणपते नमः म्हणू शकता. तुम्हाला आता मी मंत्र सांगितले त्याच्यापैकी तुम्ही एक मंत्र म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा म्हणा तर खूपच उत्तम आणि नसेल जमत तर तुम्ही अकरा वेळा हा मंत्र बोलायचा आहे आणि तुम्ही पाया पडायचा आहे. तुमच्या मनातील काही अडथळे असतील ते तुम्ही सांगायचे आहेत, दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहेत किंवा तुम्हाला काही धन संपत्ती पाहिजे असेल, तुमची काही इच्छा असेल ते इच्छा तुम्ही बोलायचे आहेत. हा आहे दुसरा उपाय. आता आपण तिसरा उपाय पाहत आहोत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विद्यार्थ्याने हा उपाय करायचा आहे किंवा वि मुलाच्या आईने हा उपाय करायचा आहे. मुलाची प्रगती होण्यासाठी, कुशाग्र बुद्धी होण्यासाठी, उच्च शिक्षण घेण्यासाठी हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. चतुर्थीच्या दिवशी बाप्पाच्या समोर बसायचं आहे आणि हा मंत्र मी तुम्हाला सांगत आहे. हा मंत्राचा जप तुम्हाला एकशे आठ वेळाच करायचा आहे, अकरा वेळा करायचा नाही, एकशे आठ वेळा तुम्हाला करायचा आहे. जर तुमचा मुलगा मोठा असेल तर त्यांनाच हा उपाय करायचा आहे. जर तुमचा मुलगा छोटा असेल, त्याला जमत नसेल तर त्याच्या आईने हा उपाय करायचा आहे. त्या दिवशी विद्यार्थ्याने ओम ग गणपते नमः, खूप सोपा असा मंत्र आहे. ओम ग गणपते नमः, ओम ग गणपते नमः, ओम ग गणपते नमः असा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. असे केल्यामुळे तुमच्या मुलाची प्रगती होणार आहे, कुशाग्र बुद्धी होणार आहे, उच्च शिक्षण त्याला मिळणार आहे, श्री गणेशाचा आशीर्वाद त्याला मिळणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे श्री गणेश हा बुद्धीचा देवता आहे, त्याच्यामुळे तुमच्या मुलाच्या बुद्धीमध्ये वाढ होणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा उपाय जरूर करायचा आहे.
विद्यार्थ्यांनी करा किंवा त्याच्या आईनं करा, तुम्हाला जमेल असा करा. मुलं तुमचे अभ्यास करत नाहीत, तुमचं ऐकत नाही, त्यासाठी हा खूप सोपा असा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. फक्त देवाचं काही केल्यानं कमी होत नाही, फक्त वाढ होते. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ओम ग गणपते नमः. तर हा उपाय तुम्ही आपल्या मुलासाठी, आपल्या बाळासाठी नक्की करा. आता तुम्हाला एक मी उपाय सांगत आहे. चंद्रदेवाला जल अर्पण करायचं आहे. चंद्रदेव आपल्यावरती प्रसन्न होण्यासाठी, चंद्रदेव आपल्याला आप चंद्रदेवांना आपल्याला प्रसन्न करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला आज मी एक उपाय सांगत आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याच्या अगोदर करायचा नाही, संकष्टी चतुर्थीच्या दिवशीच करायचा आहे. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर भांड्यात तुम्हाला एका शुद्ध पाणी घ्यायचं आहे. भांडं भरून पाणी घ्यायचं आहे. तुम्ही एक तांब्या घ्या, त्याच्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे, भरलेला तांब्या. त्याच्यामध्ये तुम्हाला लाल चंदन घालायचं आहे, कुश घालायचं आहे, फुले घालायचे आहेत, अक्षदा इतक्यादी त्या तांब्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते टाकून तुम्हाला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य म्हणजे तुम्ही चंद्राला पाणी घालायचं आहे त्याच्या नावानं, चंद्र चंद्राच्या नावानं. असे केल्यामुळे तुमच्या कुटुंबावरती चंद्राची कृपा राहणार आहे. तुम्ही चंद्रदेवताला प्रसन्न करणार आहेत. हे तुम्हाला जरूर करायचं आहे. चंद्रोदय झाल्यानंतर करायचं आहे. चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. असे केल्यामुळे तुमच्या घरामध्ये चंद्राचा आशीर्वाद राहणार आहे. तुमच्या कुटुंबावरती चंद्राची कृपा राहणार आहेत. तर हे तुम्हाला सोपे, खूप सोपे उपाय मी सांगितलेले आहेत. तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. हे उपाय तुम्ही नक्की करून बघा संकष्टी चतुर्थीला. ह्याच्यातील तुम्हाला काही उपाय तुमच्या खूप महत्त्वाचे असतील. ते तुमची प्रगती करणार आहे, तुमच्या पैशामध्ये वाढ करणार आहे, धनसंपत्ती ऐश्वर्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमची मुले अभ्यास करत नसतील, काही ऐकत नसतील तर हा उपाय तुम्ही करायचा म्हणजे करायचे आहेत. खूप सोपे असे उपाय आहेत, जास्त काही अवघड नाही किंवा तुम्हाला बाहेरून काही आणायचं नाही, सगळ्या वस्तू घरामध्येच आहेत. धन्यवाद.